वागळे इस्टेट भागातील सी. पी. तलाव येथील अनधिकृत असलेले घनकचऱ्याचे डम्पिंग ग्राउंड बंद करण्यासंदर्भात शिवसेनेच्या वतीने शिवसेनेतील या विभागातील स्थानिक नगरसेवक एकनाथ भोईर आणि राम रेपाळे यांनी वारंवार डम्पिंग ग्राउंड बंद करण्याची मागणी केली आहे. तसेच डम्पिंग ग्राउंड बंद करण्यासाठी अनेक वेळा वेळ पडल्यास रस्त्यावर उतरून आंदोलनंसुद्धा केलेली आहेत, परंतु प्रशासनाने वेळोवेळी मुदत मागून वेळकाढूपणा केलेला आहे. आता सुद्धा 1 जून 2025 रोजी आम्ही प्रशासनाला सदरचे डम्पिंग ग्राउंड बंद करावे असं सांगितलं होतं. प्रशासनानेही 12 जूनपर्यंत डम्पिंग ग्राउंड हटवण्याबाबत आश्वासन दिलं होतं, परंतु आज देखील त्या ठिकाणी हजारो टन कचरा पडलेला आहे. त्यामुळे परिसरात मोठ्या प्रमाणामध्ये दुर्गंधी पसरत आहे. घाणीचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे. पावसाळा सुरू असल्यामुळे साथीचे आजार पसरलेले आहेत. तरी तातडीने सदर ठिकाणचा 10 जुलै 2025पर्यंत सी. पी. तलाव डम्पिंग ग्राउंड पूर्णपणे हटवण्यात यावं व संपूर्ण कचरा हटवण्यात यावा, अन्यथा ठाणे महानगरपालिकेच्या मुख्यालयासमोर कचरा टाकण्यात येईल. त्याचबरोबर शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्यात येईल व याला सर्वस्वी जबाबदारी ठाणे महानगरपालिका राहील, असा इशारा माजी नगरसेवक एकनाथ भोईर आणि राम रेपाळे यांनी दिला आहे.
इकडे नको, तिकडेच बघा. नहीं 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 सर, वही आप बात कर रहे हैं इसलिए मैं बोल रहा हूँ.
शादी के फोटोग्राफर नहीं है हम, ओरिजिनल फोटोग्राफर.
मला सांगतो, 27 तारखेला आम्ही पत्र दिलं होतं की CP टँकचा जो डम्पिंग ग्राउंड आहे, खरं तर त्या ठिकाणी महापालिकेने सोयीनुसार ट्रान्सपोर्टेशन केलं होतं का ज्या छोट्या छोट्या घंटागाड्या आहेत त्यांना तिथे हे करून आणि डायरेक्ट संध्याकाळपर्यंत तो पूर्णपणे क्लीन करणं. आणि परंतु त्या ठिकाणी आजच्या तारखेला त्या ठिकाणी डम्पिंग ग्राउंड झालेलं आहे. याच्या विषयात मी अनेक वेळा आंदोलनंसुद्धा केलेली आहेत. माझ्याबरोबर माननीय खासदार मस्के साहेब होते, त्याचबरोबर आमचे शिवसेनेचे सचिव राम रेपाळे हे सुद्धा त्या आंदोलनामध्ये सहभागी होते. त्याचबरोबर या माझ्या परिसरातले जे शिवसेनेचे नगरसेवक आहेत, मग प्रकाश शिंदे आहे, सचिन कांबळे आहे, डॉक्टर वाघ आहेत, गुरमुख सिंग आहे, या परिसरातले आमच्याकडे माजी परिवहन सभापती दशरथ यादव आहे, या परिसरातले जे शिवसेनेचे संबंधित नगरसेवक आहेत ते सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी होते. अनेक वेळा प्रशासनाला आम्ही सांगितलं, माननीय आयुक्त साहेबांना आम्ही विनंती केली की या ठिकाणी आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांना दुर्गंधीपासून मुक्त करा, कारण दुर्गंधी येते, त्याचबरोबर रोगराई निर्माण होते. परंतु आज तुम्ही पाहता पाऊस पडलेला आहे आणि अशा पावसाच्या परिस्थितीत सुद्धा त्या ठिकाणी कचऱ्याचा ढीग लागलेला आहे. मग आम्ही त्यांना अल्टिमेट दिला होता, त्यांनी आम्हाला 12 तारीख मागितली होती की 12 तारखेपर्यंत आम्ही संपूर्ण कचरा इकडनं काढतो, परंतु ते झालं नाही. म्हणून 27 तारखेला आम्ही पत्र दिलं का बाबा रे, तुम्ही आम्हाला सांगितलं होतं का 12 तारखेपर्यंत पूर्णपणे आम्ही CP tank खाली करतो, पण तसं झालं नाही. मग आम्ही पत्र दिल्यानंतर काल स्वतः परत जाऊन मी आणि राम रेपाळे साहेब आम्ही यांना रोडे साहेबांना भेटलो.
आणि त्यांना सांगितलं अगदी 10 तारखेपर्यंत जर आपण पूर्णपणे CP टँकचा कचरा शून्य कचरा केला नाही तर मग आम्हाला आमची शिवसेना स्टाईल वापरावी लागेल आणि त्या पद्धतीने आम्ही आंदोलन करू. आणि जे कचरा तुम्ही आमच्याकडे आणून टाकता तो कचरा जसा आमच्या नागरिकांना त्रास होतो, त्याचा दुर्गंधीचा वास आम्हाला घ्यावा लागतो, तो आम्ही महानगरपालिकेच्या मुख्यालयासमोर आणून टाकू. म्हणजे दुर्गंधी काय असते ही तुम्हाला AC मध्ये बसून कॅबिनमधल्या लोकांना कळणार नाही, प्रत्यक्षात तुमच्या दालनामध्ये तिथे ते कचरा आल्यानंतर माहिती पडेल का लोक कशी जीवन जगतात. त्यामुळे त्याचं गांभीर्य हे तुम्हाला तेव्हा कळणार आहे. हे आम्ही माननीय माजी यशस्वी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आमचे एकनाथजी शिंदे साहेब यांचा हा मतदारसंघ आहे आणि अगदी आमची ही माफक मागणी होती का शिंदे साहेबांनी सुद्धा सांगितलं होतं प्रशासनाला का बाबा रे प्रत्येक विधानसभा निहा त्या ठिकाणी तुम्ही कचरा संकलन केंद्र करा आणि त्या ठिकाणावरून तुम्ही डम्पिंगला गाड्या पाठवा, कारण डम्पिंग आपल्याला लांब असल्यामुळे ताबडतोब छोट्या गाड्या डम्पिंगला जाऊ शकत नाही. ही प्रशासनाची सुद्धा बाजू आम्ही बघतो, कारण आम्ही एक नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी काम करत असताना आम्हाला दोन्ही बाजू बघाव्या लागतात. परंतु सर्वांचा लोड हा ठाणे शहर असू द्या, ओला माजीवाडा असू द्या, या मुंब्रा कलवा असू द्या, हा सगळा लोड तुम्ही आमच्या वागळे स्टेटमध्येच का आणता? तो न आणता तो विभक्त इतर ठिकाणी थोडं थोडं तुमच्या छोट्या घंटागाडीने जमा केला आणि तो तुम्ही डम्पिंगच्या ठिकाणी घेऊन गेलात तर ते सोयीस्कर पडेल. पण हे प्रशासनाला जाग येत नाही, म्हणूनच आम्हाला अल्टिमेट द्यावा लागलं. आणि आम्ही तुम्हाला क्लिअर करू शकतो का शिवसेना एकदा बोलते तर ते करून दाखवते.